हो कवडी सुरू होतं ना. हे असती रे हा जरा.
व्हेज आहे पुलाव आहे, व्हेज आहे पुलाव आहे, गरमागरम व्हेज आहे पुलाव आहे, व्हेज आहे पुलाव आहे.
हो, सगळी पिक्चर बघायला आल्या.
परते डोंगरावर पिक्चर बघायला.
डोंगरावर पिक्चर बघायला. हाय येऊ. माणसं आणले आय शेताव शेताव.
तर पण दाढी नव्हती केली, दाढी इथे मैताबला बोलून करून घेतली.
मैताब कुठला?
तिथे रोडावरती बसून काम.
भावामध्ये भेटला, सगळं रिजनेबल मध्ये. म्हणून मी इथूनच मी शॉपिंग करून घेतली आणि तिकडे आपण मस्त जय माताची ट्रिप.
एकदम भारी. सोडा मारने को आई है इधर, लिंबू सोडा.
लिंबू सरबत.
लिंबू सरबत.
अंग चीड.
गण्यामाचं काय झालंय बघा. ये पगोट चालले बघा. काय घेतले?
आम्ही स्प्राईट घेतले आहे.
सुतार पाप धुतलेले त्या सुतारचे. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असणार ना. तुम्ही विचार करत असाल की बॅग बिग घेऊन चालले कुठं, तर आदू पण कुठं चालले? तर प्रश्न असा आहे का नवतरुण ब्रास बँड सर्व चाललेलं आहे माता वैष्णोदेवीच्या दर्शनाला. आणि दर्शन घेण्याच्या आधी आदूने काय केलंय माहितीये का?
भाऊ, अरे तिकडे कुठे?
त्यांच्या बॅगी दाखवतो मी थोड्या वेळात, जाऊ दे आता. हे बघा सर्व मंडळी आपले हे काय? आणि इकडे पण बघू शकता, चेक्स रॅपर पण बघू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, सर्व मंडळी आपले, आपले मास्टर विनायक डोने.
जय माता दी.
जय माता दी. आणि यांनी बघू शकता खूप मोठी बॅग घेतलेली आहे, ओझा जोंबलत नाही. आणि त्यांचे पार्टनर सुद्धा बघू शकता तुम्ही इकडे. त्याची कट बघा, कट हनी सिंग बनलेला आहे तो आज. तर बघू शकता अनिल मावाने फुल खतरनाक ड्रेसिंग वगैरे मारले.
हा, एकदम मस्त चटणी घेतलेली आहे कांदाची आणि त्याच्यानंतर भेंडी फ्राय, भेंडी फ्राय पण घेतलेली आहे, शेजवान चटणी आणि नारळी चटणी, सुक्या खोबऱ्याची चटणी, म्हणजे भरपूर अशा चटण्या घेतल्या, कारण का आपल्याला देवीला जायचं आहे ना, नॉनव्हेज तर खाऊ शकत नाही आपण.
हा.
जय माता दी.
जय माता दी. आणि इकडे वैभवचं काय आहे, फोटो फोटो निसता फोटो काढून चाललाय. नाना हो नाना. आणि इकडे छगन काका सुद्धा बघू शकता तुम्ही. ओ पकयामा नमस्कार.
जय माता दी.
जय माता दी. आणि इकडे पप्पा.
बोलो जय माता दी.
हा. पपली चायनीज कुठे चालले? पपली आता आता पहिल्यांदा चांगलं काम करतोय कुठलं तरी, बघू शकता.
जय माता दी.
हा बोल हा.
जय माता दी.
ए, ए मोठा आता कुठं आहे? ए. आणि इकडे आपले मित्र बरोबर मारले. केसावा कशी कटिंग केलेली आहे, पावर बोल लागतानाच त्याला ही कट लागतच.
हे बघू शकता, यो छोटा भाऊ आहे, यो मोठा आहे. वाटतं का? नाही वाटणार, कोणालाच नाही वाटणार. आणि इकडे विनायक मास्तर सुद्धा फुल दाढी बिडी करून एकदम क्लीन.
जय माता दी. आपला पूच रेजिमेंटलचे गणेशजी काले, जरा इकडे या.
चला इकडे या गण्या मामा.
गणेशजी काले इकडे या. हे आपले आर्मी ऑफिसर आहे, पूंचला चालले ते, राजस्थान राजौरी पूंछ.
हा, हे बघू शकता.
हा, जय माता दी.
एकदा असा बोल गण्या मामा, फुल फुल शकता.
आपल्याला घरचं जेवण लागतं आणि पाणी 4 filter, Century company, Century and company हाच पाणी लागतो आम्हाला पियाला आणि एकदम शुद्ध पाणी आहे तो.
किती फिल्टर आहे?
4 फिल्टर.
पपल्या हाताला देणार आहात का
आपली हा पप्पी त्याला पण देणार का? तो पार्टनर आहे ना आपला.
Partner?
No mix,
हे आपल्या तिकडे आपला चांगला म्हणजे हे बघ, चांगला तिकडे म्हणजे वागणूक बिगणूक सगळा आहे.
only drinking water. म्हणजे काय विषय आहे का? बाहेर चालल्या विषय होणार.
हा. तिकडे काय मेसेज दे, मेसेज सांगा तिकडे काय द्यायचं आहे तुम्हाला मेसेज समोरला.
मेसेज असं आहे, जर भरपूर थंडी असली तर नो विषय.
आणि मी काय सांगतो, त्यांना सांगून द्या म्हणजे कॉल बिल लावू नका बार बार. मी आता
नहीं नहीं, ये इसका जिक्र मत करो उसमें किसने बहुत लफड़े का चीज है वो लोग. अभी कर दो शटर बंद, गाड़ी आने वाला है.
बघू शकता सोडायला आलेले आहेत आम्हाला गाईच. चला ट्रेन आलेली आहे, ट्रेन आलेली आहे गाईस, ट्रेन आलेली आहे. चला रे चला वाशो. तर मित्रांनो आता थोड्याच वेळात आमची ट्रेन येईल आणि आम्ही आता बसू ट्रेन मध्ये. ना गाडी लागलेली आहे ना. इकडे बघू शकता आपले कोनगावचे जावई सुद्धा आलेले आहे.
पवन दादाला आम्ही अर्जंट काढलेला आहे, एकदम अर्जंट काढलेला आहे पवन दादाला.
मला तर काही कोनगावचे जावई एकदम अर्जंट काढलेले आहे, म्हणजे धोका भेटलेला आम्हाला डायरेक्ट सौरवने. म्हणजे तो माहित आहे ना, आधी काही सांगत नाही, नंतर एकदाच देतो. म्हणजे पार्टी त्याच्या असं लागतात ना, म्हणजे लय कुसाडत कुसाडत पार्टी मारतो तो. आता तुम्हाला ब्लॉग मध्ये समजेलच काय काय पार्टी. काय बोलतो जावई? हे बघा मुख्यामध्ये मस्त नाश्ता चालू आहे सकाळी सकाळी.
अरे बॅगीनं दम लागला माहित आहे का? खाऊ दे आला कहू आलती ट्रेन आमचा.
अर्धा टेन्शन सौरव देता मग काय हो.
अर्धा टेन्शन तो देतो अरे डोकं खाऊन.
या सर्वांनी नाश्ता करायला.
चला या. हा
नाश्ता करतो आम्ही.
हे बघा मस्त वडापाव घेतलेला आहे सकाळी सकाळी.
नाश्ता करतो, नाश्ता चालू आहे आमचा.
म्हणून तुम्हाला बोलू दोन डबा एक जाऊ नका राव.
आता व्ह्यू बघत आहे तिकडे बाहेरचे पब्लिक. लगेच फोन आला, निघला का नाही, लगेच आला आगे.
ते आमच्या चढत जाऊ.
हो ना, बघा आता आम्ही इकडे आलोय. आता आम्हाला सीट भेटलाय, एकदम पद्धतशीर बसायला भेटलाय एसीसी मध्ये, टेन्शन नाही काय.
बघा आता विनायक मामांचा मामा पण आलेला आहे, बघू शकता तुम्ही.
आमचा मामा आहे वनवलीचा.
वडेलचा.
एक पिशवी आला का ते काले?
बघा, चाय चालू आहे, चाय
चाय पाणी चालू आहे आता.
चाय चाय
चाय. आणि ना हॉलमध्ये बसले चहा प्यायला.
हॉलमध्ये आता काय, आता चाय प्यायचा आहे.
तू आता पहिले उतर खाली.
मग आता बनले, आता टिटवाळा आला, टिटवाळा आला.
कुठला गाव गेलं पण आता गाव?
पेटवाला आला आमच्या घराला. खूप टाइम आहे अजून, खूप टाइम आहे.
ले चाय कटिंग, चाय कटिंग, चाय कटिंग ले लो, ले लो.
अरे बेटा चाय चाय चाय.
पावसाळा कुठे जाणार?
यो पण निघला का नाही लगे फोन आला.
नो चाय.
अरे हो बाबा कुठेच नाही जाणार.
त्या आईला सगळं तिलाच बनवायला लागलेलं वाटतं.
अरे फोटो मला पाठव ना आपल्या ग्रुपचा.
तुझं नाही माझ्या ह्याच्यात.
अरे ग्रुपचा पाठव ना.
हा, मी दाखवतो.
हे बघा गाईज.
फोटो बघ अभि.
काय बोलता?
एसी ट्रेन आहे पण नुसतं गरम होतं, एसी तर चालूच नाही.
होल होल, आता थोड्या वेळा कूल होल ते, कूल होल.
कधी गरम व्हायला लागलं एसी ट्रेन मध्ये.
Hole hole, cool hole.
नाही नाही, पैसे जास्त आहेत त्या तिकिटाचं. नाही नाही, असं थोडा असं एसी चालू नाही.
तिकडे जा. हे
कसं एवढा गरम व्हायला लागला आता.
चाय का आनंद.
हे माने काका, पैसे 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 तुला भेटलं का निघता वेळी का गेलं?
काय कसं काय येतील आता?
पैसे भेटलं का गेलं तुझं?
हा.
गेलं.
नाही नाही, जाणार बाबा, हात बरोबर.
हा,
लाईन मध्ये होता ना.
किती किती आहे?
100 रुपये एक एक पॉईंट. तुला द्यायचं, तुला द्यायचं दे, नाही तर जा.
500 500. बाला 50 50.
या घेऊन ना कुठलं
50 नाही रे, 100.
या तुझा सीट आहे इथं बुकिंग.
त्यांच्यावर पेन आहे का? पेन आहे का तुमच्यावर? ते काढ जल्दी चल.
छगनदा बघ आता.
केला केला कॅट आहे के?
ए, काय आहे, काय आहे? थांब थांब, काहीतरी आणले जगन काकानी, काहीतरी आणले.
ये लड्डू एक नंबर.
खलास, एक नंबर लाडू शो केलेला आहे. काकीचा आम्ही खूप खूप आभार मानतो.
कोको कोको.
हे मनोज काकानीच आपल्याला आपले उसाड्यात किंग.
या त्याला बसून नको देऊ. तू सुरक्षा रक्षा कर आमचा.
आणि इकडे मुख्य आम्हाला काही थंडीत ना माझं काही समजत नाही मला काय झाले.
अरे डाव बसू चला, डाव बसू चला.
डाव बसव झाला.
किटो किटो
वडापाव आणले कुठलं?
काय यायचं तेल तळलेलं वडापाव चांगलं लागतं म्हणतात, स्वतः इथं आणले.
हो, तिकडे विनायक मामा बघ जॅकेट घातले, कापडले वाटत.
चला 10 रुपये किटो.
टेस्ट कसे? टेस्ट रिव्ह्यू द्या टेस्ट.
हॅलो.
मित्रांनो, आताच आम्ही थांबलेलो आहे भोपाळ स्टेशनला आणि हे बघा
यो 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 कुठला नंबर एसीचा आहे?
सर्व मंडळी.
ए व्हेज आहे पुलाव आहे, व्हेज आहे पुलाव आहे, गरमागरम व्हेज आहे पुलाव आहे, व्हेज आहे पुलाव आहे. त्याच्या गरमागरम आहे ना.
खलास जा आवाज एक.
ए व्हेज आहे पुलाव आहे, व्हेज आहे.
तिकडे पोरा काय करता बघून दे. अरे बाला, काय करते तू इथं? पिझ्झा तिथं द्यावी लोक नेले हो.
अरे अभी पानी का बॉटल ले रहे पाँच.
कितना?
पाँच.
सुन रहा भी नहीं हो. ए भाई, इतना काय को तमाशा है ना आपको?
ए उसके अंदर ट्रेन जाएगा.
आज ट्रेन जाएगा. ए भाई,
एक
काय काय घेतली
और है क्या कर रहा है तू?
अरे रातचे पोह खाऊन कुठे चालले?
मा आता एक ना.
हो बघ कसा आहे, कसा भोपला आहे भाई हो.
बप्पी लेडी.
पप्पा कुठं चालले बघा. काय घेतले?
आम्ही स्प्राईट घेतले आहे थंडा आणि 7 Up, 7 Up.
7 Up.
7 Up पीने से बोलते सात बार डकार आती है.
7 Up कशासाठी घेतले पण? कशासाठी घेतले 7 Up?
सात बार डकार गेला.
कशासाठी?
दही.
राजूला दे, राजूला एक घोट.
दही पण घेतली आहे.
आणि ना मग तुम्ही नाही घेत का काही?
चटणी गरम पडली.
हा.
आणि म्हणजे सगळा घरच्याच आणले, टेन्शन नाही.
सगळा घरच्या, इकडे काहीच घ्यायचं नाही.
काहीच नाही.
मग बिर्याणीचा रूपरेषा बघ पहिले काय आहे.
भाज्या. हे बघ. व्हेज आहे, व्हेज आहे बाय.
व्हेज आहे, व्हेज. 2 दिवसाला जेवायला दिले बायकोनी मला. आता आता उद्याचा पण आहे, हरिद्वारला पोहोचेपर्यंत जेवायला आहे.
दिवस संपतील पण भाज्या नाही कापणार.
भाज्या नाही जमणार.
तर माझा मित्र माझ्यावर नाराज आहे, कारण त्याला मी काय पण बोलतो, काय पण बोलतो का तुम्ही यार, असं नको ना बोलू यार. मला तिकडे झोप हा बाजूला झोपतो का?
माझा रूम अलग आहे.
बादशाह जेवायला बसल्या सगळे. या
दे ना त्याला, दे ना त्याला.
या मग काय बसत्या
हे दिने आम्हाला बोललो पनीर चिल्ली घ्या, तर नाही बोलतो, आम्हाला या पाहिजे.
बो मला चटणी का बॉम्बेल.
<laughs> नाही.
काय आला?
आणि इकडे बघा, अनिल मामा कुठं बस.
हळदीवाची.
अनिल मामा या पुढतं का वरती डोका?
अरे डोका लागल.
<laughs>
उद्या उपवास आहे.
आपला सीट आहे वरती आता झोपाला.
अरे पपल्या आदानी ना 8 चपात्या खाल्या, मला टेन्शन आले, पुरा टेन्शन आहे.
पण हे बघ,
त्याने कसं आठ खाल्या द्यायला आपला काम करलं इथं.
पण एक आहे, इथे एक थोडीशी अडचण निर्माण झालेली.
या आयला तर भाकरी भाकर.
त्या अडचणीला सॉल्व्ह कोणी केली माहितीये का?
<laughs> बबली त्याने अशा पार्टी दिल्या एक एक.
आमच्या पप्पलीने, तुषार नाईक. अशा फायटी देऊन अडचण सॉल्व्ह केली ना, म्हणजे खरंच आम्हाला म्हणजे रात्रीची झोप आम्हाला मनापासून भेटत आहे.
<laughs>
आज कोणामुळे माहितीये का? तुषार नाईक मुळे.
हा पपल्या आता बघ, खतरनाक काम केलेलं आहे तिने.
म्हणजे असं त्यांनी काम केलं ना की ती अडचण अशी होती ना की आता आम्ही काय सांगू नाही शकत, कारण ते आम्हाला माहिती आहे, कारण आम्ही पण भोगत होतो ती अडचण आणि आमच्या बाजूचे दुसरे पॅसेंजर होते ना, ते पण ते भोगत होते.
500 not out गेला, आउट झाला तो.
पण
त्यांनी तर पापडाचा का आणलेला तो भोंगा काहीतरी बोलत होता.
आणि त्यांनी ऐकून घ्या ना, ऐकून घ्या, तुमच्या मी व्यवस्था
<laughs>
पब्लिक आउट केला त्याला.
सांगू शकतो की त्यांनी अशा त्या फायटी दिल्या ना त्या अडचणीच्या की त्या अडचण गार होऊन डायरेक्ट बाहेरच घेऊन जाऊन टाकली. म्हणजे ती अडचण या कंपाऊंड त्या बोगीमधूनच बाहेर काढली.
हा, गेली ती डायरेक्ट आपल्या आता.
हा, म्हणजे ती अडचण ती होती ना, ती फ्रीची अडचण होती, म्हणजे काही संबंधच नाही तिच्या डब्यामध्ये.
हा.
म्हणजे असं झालं का आपण जो आपण एसीचं तिकीट काढला तर फ्री गेला असता, आपला फुकटचा गेला असता ना, आपल्याला असं वाटतं की खाली झोपायला लागला असता. ती अडचण सॉल्व्ह केली पब्लिक.
हे बघा तेलप्पा आलेला आहे.
ओके झाला काम, बरोबर काम झालं.
ती लप्पा मोठा.
बापा काय
दोन पेट झाले अजून का सांगतो यात जात.
दिसता नाही पेट, हो नाही सेट.
आईला.
झाला नाही पोट मातो.
तो जेवला ना अजून. बघा मित्रांनो, जेवला नाही अजून. जेवल्यावर कसा होल? अजून जेवला नाही तो, जेवला नाही अजून. तेच दाखवले बघ.
बघा.
तर आम्ही दिल्ली स्टेशनला पोहोचले. दिल्ली स्टेशनला गाण्या आम्हाला काय झालंय बघा. ये वयम झालंय. वापिस घे, वापिस वापिस. ओ. हे बघा, स्टेशनला सकाळी सकाळी कॉफी झाले. कॉफीचा आस्वाद. कॉफी नाही पित का तुम्ही? याला बघून ना दिनामा त्यांनी ग्लास पण दिला नाही अकलला तर मागच्याला मागच्याला. हे बघा आपले वसरचे पाहुणे. काय बोलतो मग?
काय नाही.
कसं वाटतंय?
एकदम बरा. लगेच काय करता?
यो बा बिबट्या.
करतो आपल्या.
पाहू शकता बिबट्या.
रातभर झोपला ना, चॅटिंग करत होता पोरींच्या बरोबर.
काय करत होता? मला गरम होत होती म्हणून मी जागा होतो. विचार काका कपडा बिपडा कारणे ना मी.
यो बो बाबा ढेरा बा ढेरा.
काय करू, गरम होतो. एसीच्या खाली झोपून पण गरम होतो.
ये देख, मचे तेरे सब दोस्त इधर ही रहते.
पहिले बाबासाहेबांनी उठवलं, त्याला उठवले आता.
फायनली गाईज, आम्ही हरिद्वारला पोहोचलेलो आहे आणि बाळा बघा कसं आहे.
सामान उतरायला घेतलाय काही. आता पोहोचलेलो आम्ही जस्ट. चाललो आता आम्ही हरिद्वारला. आता जस्ट पोहोचलेलो आहे. बघा, आता सामान उतरायला घेतलेलं आहे.
ये.
कुठं पोहोचलो?
शेताव
आता पोहोचला कुठं? पोहोचला कुठं? पोहोचला कुठं?
तुझा नॅपकिन राहिलाय यश.
हा रे, दे ना, कुठे?
तो तिकडे राहिलाय.
देच दे इकडे आदेश. तर बघा, आता पोहोचलेलो आहे मित्रांनो मस्त पैकी.
इथेच भेटेल, पुढे काय भेटणार नाही. मंडळ आभारी होणार नाही कोणत्या.
हे बघा, सर्व फोटो काढणं इथे बिझी झालेले आहेत. हे बघा. आता
हरिद्वार.
कूल. ए, फोटो निकाल रहा है ना? कितना लेगा एक फोटो का? हाँ, चल ले.
जोडाय तुले बिल्लू साडा.
क्या बोल रहा है?
इसका चमक इसलिए ठीक हुआ.
हाँ.
महाराष्ट्र इसने पहली बार छोड़ा है.
देख, छोड़ा है ना, छोड़ा है ना, पहली बार क्या छोड़ा है ना, लेकिन हाँ ये कितने बार छोड़ा है?
थोड़ा है ना.
लाल झाला, लाल
<laughs> लाल झाला.
ये भी एक ही बार आया है, वो भी इधर नहीं आया.
हा, तू हा.
कुछ नहीं, दो बार तो छोड़ा मैंने, दो बार तो छोड़ा.
ए, काय फोटो काय वहिनीला दाखवला, सगळा वहिनीला दाखवला फोटो.
दो बार तो छोड़ा महाराष्ट्र, तूने पहली बार छोड़ा.
बिल्लू साधे काय?
बिल्लू साधा.
वो जाके आया तू.
गोवा काय को तू बचपन में गया था, चड्डी पहन रहा था तभी.
गोवा में जाके आया उधर. तू गए क्या? जाना.
अजून एक धुमा उडवलेला आहे.
त्याला जुलाबाची गोळी द्यायची आता.
मिसाईल किंग आदेश सुतार.
मिसाईल त्याला तो हे होईल, म्हणजे बॉम्ब हे होईल तो.
नष्ट होईल.
नष्ट होईल, नष्ट नाही तो आपण काय बोलतात?
हवेमध्ये नष्ट.
नाही नाही, नाही त्याला बोलता.
यादू ड्रायव्हरच्या बाजूला नको काय करू ना, स्टेअरिंग घुमल तिकडे डायरेक्ट.
लय बेकिच्चूचं काम होईल.
लगेच ता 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 ती. तर काय आम्ही आता पोहोचलेलो आहे रूमवर. मस्त बघू शकता तुम्ही. आदू तिथं देईल आता ता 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 ती. आदू, काय बोलतो?
उद्या ट्रेन आहे.
धुमा दे नाही.
नाही नाही, असं काय नाही, देवा ठिकाणी आलो. नाही नाही.
देवा ठिकाणी एक धुमा.
सिलिंगची लाईट चालू झाली आमची, सिलिंगची लाईट आणि एसी पण चालू झालेली आहे.
हॉल बघा कसं आहे, कसं आहे.
क्लिप.
ए पब्लिक चायनीज.
पहुंच गए हैं.
चला, कुठे कुठे आहे? चलो चला, विष्णू घाट आहे. गण्या आतरंगीत असतं काही ना काही. हो दिन्यामा, चला ना पटापट, चला चला पटापट, टाइम होतो माहिती आहे का? काय नानाला बसले ती ता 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 ती एमके. चला काय, सगळ्यांनी 6:30 वाजता या. सौरव भजी चालणार नाही इथं, बाहेर भजी आहे, भजी, तेलप्पा भजी.
का तेवढा फोन नाही तर फोन तुला भाई.
कसं माणसं आणले आय शेताव शेताव. सुतार पाप धुतलेले त्या सुतारचे.
ए, इथे नको जाऊ, नको जाऊ आदू आदू. अरे लास्ट व्हिडिओ आणि फर्स्ट अँड लास्ट व्हिडिओ होली, शपथ सांगता.
आयला असा बोलतो का?
देवा ठिकाणी बोल. अरे ता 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 दे ता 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 दे. लय आहे का? बघा मित्रांनो, खूप थंडा पाणी एकदम, म्हणजे एकदम चिल्ड पाणी, एकदम चिल्ड पाणी. पण आता थंडी गेलेली आहे पोरांची.
जाम थंडी वाजते या पाण्यामध्ये.
काही नाही वाजली, काही नाही वाजली. मुद्दा म्हणून व्हिडिओ काढू ब्लॉग मध्ये का? हा घे चल.
हे धार हा का?
1 2 3 4. दा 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 दे दा दा दा. ए यमराज. ए! दिनामा गरम पाणी आहे, टेन्शन नाही घ्यायचा. गरम पाणी आहे, गरम पाणी आहे, चिल्ड आहे.
अरे का थंडा.
हे मशी आकला ना घे.
Hi guys.
तर काय आता मानसा देवीचं दर्शन घ्यायला चाललोय आम्ही. तर आता कपडे वगैरे घातले सर्वांनी, आता चाललो मानसा देवीचं दर्शन घ्यायला. चला मग आता जातो पुढे आणि दाखवतो तुम्हाला कसं काय आहे पुढे. तो गाइस अभी पब्लिक नींबू सोडा मारने को आई है इधर.
मग थोडा लिंबू सरबत पियायचा जरा, अंग चिल करू आम्ही जरा.
नींबू सोडा, लिंबू सरबत.
आता सगळ्यांनी ड्रेसिंग मारली तर बिस्लरीची ड्रेसिंग सांगोडा स्टाईल आहे.
<laughs>
वरती शर्ट, पाय चालले अर्धा सांगोडा आणि दुसरा पाय चालले कोंडेरी, कोंडेरी मध्ये चालले.
इताड्याला इताडा कोंडी. आता टी शर्ट कितीला घेतला रे?
550.
याला आज पहिल्यांदा चांगली प्राइस चांगले.
ही ड्रेसिंग बघशील तर खलास साडेदहा फिदा.
अरे बाला बाला आपला बरोबर आहे फॉर्मल.
रेमंडचा शर्ट, झाराची बॅग, ही स्पोर्टची चप्पल
स्पोर्टची चप्पल.
सध्या छोट्या भावाला काही बोलू नका, त्याची चमक भरलेली आहे.
आणि शेंडी ठेवले, शेंडी
हो.
इथे हालत खराब झालेली आहे.
ठेवले.
टिटवाल्याची शेती ठेवले.
<laughs> मित्रांनो, आता आम्ही आता रोपवे मधून चाललोय वरती
हे आपला पाच जण आले.
ओ बाबा सगळ्यात पुढे आमच्या
आणि जय. इकडे बघा, उत्तराखंडचे दोन पाहुणे भेटलेले आहेत आपल्याला.
बाबाचा.
हे बघा, उत्तराखंडचे दोन पाहुणे भेटले.
वो साहब जी हम जा रहे हैं अभी मनसा देवी दर्शन के लिए.
हा
वो दर्शन हमारा पूरा मंगलमय हो, ऐसे हम आशा रखते हैं.
हा, जय जय.
बोलो मनसा देवी मैया की, मनसा देवी मैया की.
मच्छेक्स.
मजा.
बोला मनसा देवी माते की.
जय. ए मुक्या मग ते चालत गेले ते जय माता ते चालत बघ त्यांचं काय आहे ते.
जय माता दी, जय माता दी. ते चालत गेले आणि ते नाही नाही, त्यांचं काहीच नाही आहे. आम्ही सध्यासाठी माताजीचं दर्शन घ्यायला आलो, आम्ही पैशाचा विचारच नाही केलेला आहे.
हा, नाही करत. हो, सगळी पिक्चर बघायला आल्या.
परते डोंगरावर पिक्चर बघायला आल्या.
डोंगरावर पिक्चर बघायला. हाय दम बुद्ध्या बोलत साहेब आले.
बोलतो भूत्या. वाटले एसी लावले.
नाही नाही, चुम्मा.
पुरा बोलतो हवेल उडल बोलतो का आता.
आवेल उडल बोलतोय, या सीट उडतील बोलतोय, आवेल उडतील सीट बोलतोय.
बोलतो या काय. अरे या आणले त्यांनी काय बोलतात तो उडन खटोला.
उडन कटायला एसी आहे इथं मी कामच पेट. ते गर्दी बघा, गर्दी गर्दी बघा, एवढी आहे गर्दी. ए मचेक्स मचेक्स मचेक्स, किधर घूम रहा है?
अरे क्या करेगा अब उधर बहुत ये हो गया है.
इधर भी बावला है, बावला बावला जो.
ये क्या? ये 100 की 5 बॉल मिलेगी, 200 की 12। जितनी बॉल कलर वाले गिलास में जाएंगे उतने टेडी मिलते हैं, colour according red blue yellow. Red में जाएगा तो
अरे हे बघ
खलास खलास खलास,
मिलेगा, ब्लू में जाएगा ऑक्टोपस मिलेगा, येलो में जाएगा
या कलर वाल्यामध्येच गेला पाहिजे. अंधाधुंदी कारभार आहे.
कितना बोला तू? ये 100 का 5, 200 की 12।
काम 25 हो जाएगा, पैसा जाएगा इसमें.
ऐसे रुकना चाहिए।
टेढ़ी टेढ़ी बोलते हैं ऐसा, रिस्क है, रिस्क है, रुकना मांगता है.
रिस्क नहीं, ये रिस्क है भाई. और इधर वाला क्या है? ये क्या है?
ए भांडा कैसा फोड़ने का है?
ये क्या है?
भांडा
ये 100 की 2 बॉल है, 2 बॉल से 6 गिलास गिरने चाहिए। हरी वाली मैट से नीचे 6 गिलास पीछे गिरा देना, चाहे आगे।
अरे ये वाले, ये वाले,
केवल खाली होनी
हाँ, ये पूरा जोर से, पूरा जोर से मारना
ये
केवल खाली होनी
चल,
पूरा यार
चाहिए।
पीछे से नहीं ना, पीछे से आएगा बॉल तो
पूरा जोर तावन मार पूरा.
मेरा इधर मार सकता नहीं ना मैं, ये हाथ टूटा है ना.
गिलास रिटर्न आगे लगेगा।
लेम किसका अच्छा है लेम?
ये दो बॉल में जाना पड़ेगा, दो बॉल में पूरा जाना पड़ेगा.
हरी मैट से नीचे, हरी मैट से नीचे गिलास गिरने चाहिए.
हाँ हाँ
पर मैं क्या बोल रहा हूँ, देख हरी मैट नीचे गिरना मांगता चार.
हाँ, हरी मैट के ऊपर नहीं रुकना ही गिलास भी।
दो बॉल में ना, एक बॉल में समझो एक पूरा गिर गया और एक बचा,
हाँ अरे वो देख मेरी बात सुन, वो ऐसा नहीं गिरना मांगता, वो मैट के नीचे बोल रहा है वो.
इधर इधर नीचे गिरना मांगता है.
उधर वो साइड में
कहीं पे भी गिरे.
स्पीड में जा रही है रे. तर मित्रांनो आम्ही चाललो आकाशामध्ये, ढगामध्ये.
ढगात.
ता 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 भाऊ आला बोले.
हे बोला, हे बोला वाला.
तर मित्रांनो, आम्ही आता आहेत कुठं?
जंगलात.
जंगलात.
मानसा देवी.
मानसा देवी.
नाही हो, रस्ता बघा ना, रस्त्यावर बारीक पोरा हिंडतात.
आता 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 देवी हे खलास काम आहे पुढं बघ.
कसा आहे बघ ह्यो नजराना.
कवडी फिरून येतो ना.
दा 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 दा
हे असती रे हा क्या जरा. तुझी कॅप कॅप
दा.
तरी रे सामने बघ. ये पूरा बर्फ का पानी है वो. पुरा बर्फचा पाणी वरतून येतो बघ ना तो.
तर मित्रांनो, आताच आरती झालेली आहे मस्त. आम्ही चाललेलो आता बाहेर.
डेंजर क्राऊड होता रे,
पुरा डेंजर ना.
एकदम खतरनाक.
बाप्पा पण आहेत, बघू शकता तुम्ही. चला
चला आता नाईट
आता नाईट बघू आम्ही. आता नाईट फिरू थोडा वेळ ना, डायरेक्ट स्लीप मोड, शॉपिंग विपिंग करून. तर गाईज, आम्ही आता सर्व फिरून वगैरे आरती वगैरे करून आलेलो आहे रूमवर. माझ्यासोबत आहे आता पवन, तर तो काहीतरी सांगेल त्याचा एक्सपिरियन्स, म्हणजे कसा वाटला तुला म्हणजे?
मला तर खूप चांगलं वाटत राहिलंय, म्हणजे काहीतरी वाटत राहिलंय कुठेतरी बाहेर आल्यासारखा.
म्हणजे तो आता तुला माताने आपल्या बुलावा दिलेला आहे, तर तुला चांगलं वाटतं का?
मला तर म्हणजे
तुला दर्शन पण म्हणजे योगायोगाने भेटतोय शुक्रवारीच परफेक्ट.
मला तर खूप चांगलं वाटत राहिलंय, कारण की असं एवढं नशीब लागायला म्हणजे खूप म्हणजे खूप भाग्यवान. झोपामध्ये होतो, काय समजलं नाही काय नाही, फोन आला.
अर्ध्या तासात तुझी बॅग कशी भरली मला ते सांग.
अर्ध्या तासामध्ये बॅग भरली, बॅग बिग भरून सर्व ब्रश पासून कोलगेट विलगेट सगळं घेऊन आले होते, पण विसरून नाही आलो काहीच. बघा काहीच कसा. आता पण दाढी नव्हती केली, दाढी इथे मैताबला बोलून करून घेतली.
मैताब कुठला?
तिथे रोडावरती बसून काम काढून घेतला दाढीचा. काय करणार आता काहीच.
कोथमीर वाले <laughs> चालेल, चला मग गाणी बोल चल.
पूर्ण. आता गाणी कुठलं घेऊ?
घे कोण गावचा घे.
आता कोण गावला कुठं, सासरवाडीचा कुठं घेत?
सासरवाडीचा. मग तू काय संदेश वहिनीला काय संदेश पाठवायचा का आमच्या ब्लॉगच्या नुसार?
नाही रे दादा, आता काय वहिनीला पाठवायचं आहे.
वहिनीला सांग, आठवण बिठवण येतं का नाही तुला म्हणजे?
आता तर काय बोलू नाही शकते, येतच तर असेल ना तिला, ती थोडी सांगणार आहे आपल्याला.
चालेल, चला मग आता भेटू आम्ही पुढे. आता जरा आमची झोपाची तयारी चालू झालेली आहे.
ओके चालेल, बाय.
चला बाय बाय.
तर आता अनिल मामा खूप शॉपिंग करून आलेले आहे, फुल चादरी उदरी घेतले, 12-13 चादरी घेऊन आले. तर कसं काय आपलं म्हणजे इथूनच तुम्ही एवढी शॉपिंग केली, पुढे कसं काय व्हायचं? बॅग भरली पूर्ण, एक नवीन बॅग घ्यायला लागेल.
नवीन बॅग घ्यायची आवश्यकता नाही, इथून शॉपिंग झाली.
झाली का?
कारण का माहिती आहे का, कटराला सगळीच वस्तू महाग आहे आणि कटरा चादरीचं प्राइस आहे कम से कम 500-600 रुपये.
हा. हा. तर इथे म्हणजे सर्व स्वस्त भेटतं,
आणि आपल्याला इथे सर्व रिजनेबल म्हणजे त्याच्याहून कमी भावामध्ये भेटले, सगळं रिजनेबलमध्ये आहे. म्हणून मी इथूनच मी शॉपिंग करून घेतली आणि तिकडे आपण मस्त जय माताची ट्रिप आपली दर्शन घ्यायचं आणि मस्त प्रसाद घ्यायचा आणि फुल एन्जॉय करायची बस, एवढंच आहे.
एकदम भारी. म्हणजे मस्त दर्शन घ्यायचं, फुल एन्जॉय करायचं. तिकडे थंडी पण असेल आता.
आणि थंडी खूप आहे आणि थंडीसाठी पण एक चादरच घेतली मी आणि एक स्वेटर पण घेतले इथून.
बरोबर. आता म्हणजे पोरांना म्हणजे कोणी चादर नसते आणले तर अनिल मामा आहे, एक चादर <laughs> हे उडवायला लागतील एक एक.
नाही तशा चादरी आपल्या भरपूर आहे तशी. हां नाही उडून देणार नाही मी चादर, कारण ते आता बॅगमध्ये जाणार आहेत, पॅक होणार आहेत आणि बॅगेला टाला पण आहे, कोड आहे आपल्या बॅगेला, म्हणून काय टेन्शन नाही.
हा, हा.
तशा बॅगी भरपूर आहेत तिकडे.
तर अनिल मामा आता ते उत्तराखंडचे हे घेतलेत म्हणजे कॅप वगैरे.
हां कॅप पण घेतली मी. नाही चांगला आहे इथलं, आता इथली संस्कृती आपल्याला जपायला पाहिजे.
वेदर वगैरे, हा वेदर वगैरे फुल छान आहे, एकदम थंड वातावरण आहे.
हो पाऊस पाऊस खरं बोलला तर आपल्याकडे सगळा मंत्री लोकांनी घाण केली आहे.
आपल्या इकडे कधी पाऊस पडतं कधी काय. हा
बिल्डिंगला परमिशन दिला, मोठे मोठे डोंगर तोडले, त्यामुळे आता कॉन्क्रीटचे रोड बनवले, इन्फ्रास्ट्रक्चर वाढला, त्याच्यामुळे मंत्री जवळ जिम्मेदार आहे त्याला, बाकी जबाबदार मंत्री आहे.
हा हा, बाकी काय
पहिले बोलतात की बिल्डिंग एवढ्या मोठ्या माळाच्या नाही बनवायच्या, अरे कसली स्मार्ट सिटी, स्मार्ट सिटीच्या नावामध्ये पाऊस आला.
पाऊस वाट लावून ठेवला पूर्ण.
हां आता स्मार्ट सिटी जाईल पाण्याखाली, ती पाणी होणार आहे स्मार्ट सिटीचा.
हा, तर चला मग आता.
आणि इथला वातावरण एक नंबर आहे आणि इथला जो पाणी पण आहे गंगा नदीचा एकदम खतरनाक. आपली तर म्हणजे गंगा नदीचं पाणी तर पवित्र तर आहेच, त्याच्यामध्ये काय येत नाही. आणि इंग्रज गेले इथून, इथून पाणी घेऊन जायचं एक एक महिना, ते कशावरून ते आज कळला. कारण आता जेव्हा गंगा नदीमध्ये उतरलो ना, चिकट म्हणून नाही दगडीला, का तर ऑक्सिजनची मात्रा भरपूर आहे पाण्यामध्ये, मिनरल्स आहेत पाण्यामध्ये आणि कलर पण एकदम जसं काय बिसलरी, म्हणजे एकदम खूप छान पाणी आणि एकदम ग्लेशियरचं पाणी उतरतो तो, एकदम थंडगार पाणी.
आणि पाणीचा कलर पण जरा वेगळाच. हा, चला आता तुम्हाला म्हणजे तुम्हाला दिसेलच ब्लॉगच्या माध्यमातून तर कशी आम्ही मजा केली, कशी एन्जॉय केली. तर आजचा ब्लॉग आम्ही इथंच एंड करतो.
हो बरोबर.
कसा काय वाटला नक्की सांगा, ब्लॉगमध्ये कमेंट करा, खूप साऱ्या कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा आणि खूप खूप जेवढा जाईल तेवढा शेअर करा. बाय बाय, भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये उद्या.
हां सर, बाय.
बाय.